नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत नाशिकचा प्रसिद्ध पाववडा किंवा उलटा वडापाव असेही म्हणतात याला. तर आज हा पाववडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे हिरवी चटणी बनवण्यासाठी आलं, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे. इथे मी हिरवी चटणी बनवून घेतली आहे. हे बघा, असे जाडसर मी वाटून घेतले. एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. तर मी इथे वड्यासाठी मिश्रण तयार करून घेणार आहे बेसनचं. तर त्यासाठी मी इथं दीड वाटी बेसन घेतले, दोन चमचे तांदळाचं पीठ, पा दोन चिमूट मी खायचा सोडा घेतलाय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ. इथे मी पाव चमचा खायचा ओवा घेतलाय, तर हातावर असं चुरून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण जी हिरवी चटणी बनवली होती त्याच्यामधली एक चमचाभर त्याच्यामध्ये घालूया. आता हे मिश्रण असं हलवून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे, वडापावला बनवतो त्याप्रमाणे. तर इथे आपण एकदमच पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं असं पाणी घालून मिश्रण चांगलं तयार करून घ्यायचं. त्याच्यामुळे बेसनच्या गुठळ्या वगैरे असल्या तर त्या निघून जातात. इथे आता आपलं छान असं मिश्रण तयार झालंय. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि बाजूला ठेवून देऊया. आता मी इथे भाजी बनवून घेणार आहे. तर मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये अर्धी पळी मी तेल घातले. तेल छान गरम झालं की त्याच्यात जिरं मोहरी घालायची, चार पाच कढीपत्त्याची पानं परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिरवी चटणी एक मोठा चमचा. गॅसची फ्लेम इथे मी मंदच ठेवली आहे. तेल गरम झाल्यानंतर हे आपल्याला मंद गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हळद. आता मी इथे मगाशी हिंग घालायला विसरली होती तेलामध्ये, वरून मी टाकून घेतलाय एक पाव चमचा होईल एवढा. आता हा मिक्स करून घेऊया. आणि मी इथे चार बटाटे उकडून असे मॅश करून घेतलेत. बारीक असे जास्त बारीक करून घ्यायचे नाहीत, थोडे असे थोडे पीस पीस त्याचे ठेवायचे बटाट्याचे. आता मी इथे गॅस बंद करून घेतलाय. याच्यामध्ये मी घातले आता मीठ अर्धा चमचा, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, हे आता परतून घेऊया.
आता इथे मी एक छोटा लिंबू असं त्याचा रस काढून घेणार आहे. मी हातावर पिळून घेते म्हणजे त्याच्यातलं बी वगैरे त्याच्यात पडणार नाही. लिंबू घातल्यामुळे भाजीला चटपटीतपणा येतो. आता इथे मी पूर्ण भाजी अशी तयार करून घेतली आहे. आता मी इथे चार पाव घेतलेत, फोडून घेऊया. आता इथे आपल्याला असे पावाचे पॉकेट बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी व्यवस्थित तुम्हाला दाखवते. एका बाजूने फोडून असे पॉकेट बनवायचे. आता मी या पॉकेटमध्ये भाजी भरून घेणार आहे. आता मी इथे सगळे पाव तयार करून घेतलेत. आता आपण एक एक असा मिश्रणमध्ये घोळवून घेऊया पाव. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्याची फ्लेम मीडियम टू लो हीटवर ठेवलं आहे आपण गॅसची फ्लेम. त्याच्यामध्ये असा वडा सोडायचा आहे आणि दोन्ही साईडनं लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे मी काढून घेतलाय. आता मी दुसरा वडा घातलाय त्याच्यामध्ये. अशा प्रकारे मी बाकीचे पण वडे तळून घेते. इथे आता मी सगळे वडे तळून घेतलेत. आता आपल्याला थोड्याशा मिरच्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत.
आता इथे आपला पाववडा तयार झाला आहे. तुम्ही म मिरचीबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. छान लागतो, चटपटीत मस्त. तुम्ही सकाळी चहाबरोबर किंवा संध्याकाळच्या चहाच्या वेळेला असे नाश्त्याचा प्रकार हा म्हणून असं खाऊ शकता, मस्त होतो. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.